त्वदीयपादपंकजं नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा दिवस 7वा भाग 6 त्रिवेणी संगम. नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपण मागच्या भागात पाहिलं कुबेर भंडारी कर्नाळी येथील. आता आपण जात आहोत त्रिवेणी संगमला, जेथे तीन नद्यांचा संगम आहे अशा ठिकाणी. ह्या ठिकाणी जाण्यासाठी आपण कर्नाळी येथूनही बोटीने जाऊ शकतो, पण बोटीने जाताना नर्मदा मैया ओलांडली जाते. आमची परिक्रमा चालू असल्यामुळे मैयाला ओलांडायचं नाही म्हणून आम्ही बोटीने जात नाही, तर आम्ही जाणार आहोत रस्त्याने. हे आहे अतिप्राचीन काशी विश्वनाथ मंदिर. त्रिवेणी संगम तटावर आम्ही आलो. ही होसंग नदी, माझ्या उजव्या हाताला आहे ती होसंग नदी आणि डावीकडे ही आपली मैया, नर्मदा मैया. ह्या जागेला चाणोद त्रिवेणी संगम किंवा कर्नाळी त्रिवेणी संगम असेही म्हणतात. येथे नर्मदा, ओरसंग आणि गुप्त सरस्वती अशा तीन नद्यांचा संगम आहे. यांचा पवित्र संगम म्हणून याला त्रिवेणी संगम म्हणून ओळखले जाते. याला दक्षिणी प्रयाग असेही म्हणतात. हे एक पवित्र स्थान असून येथे स्नान केल्याने माणूस शुद्ध होतो, म्हणजे त्याचे सर्व पाप नष्ट होते आणि पुनर्जन्माच्या चक्रातून तो मुक्त होतो असेही सांगतात. मृतांचे अंतिम संस्कार करण्यासाठी हे प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. मृत्यूनंतरचे विधी आणि अस्थि विसर्जनही येथे केले जातात.
ही आपल्याला दिसते ती औसंग नदी आणि तिच्या समोरच आहे ती नर्मदा मैया. आता आपण या पॉइंटला जात आहोत की जिथे दोन्ही नद्यांचा संगम होतोय. अशा पॉइंटजवळ आपण पोचतोय. हे बघा, तेच हे स्थान जिथे दोन्ही नद्यांचा संगम होतोय, दोन्ही नद्या एकमेकींना भेटतात, तीच ती जागा. इथे आम्ही आता पूजा करणार आहोत मैयेची. नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. तिथे इतकं विस्तीर्ण पात्र दिसतं आपल्याला मैयेचं. हे बघा, आता इथे एका बाजूला औसंग, एका बाजूला नर्मदा नदी, दोघींचा संगम. आम्ही तिथे पूजा केली, आरती केली, दीप प्रदान केले. अशा प्रकारे सुंदर आमचं त्रिवेणी संगमचं दर्शन झालं. येथेच गुप्त सरस्वती मैया सुद्धा आहे. या दोन्ही नद्या आपल्याला दिसतात, पण सरस्वती मैया दिसत नाही. असं सुंदर आपलं दर्शन झालं. अवश्य भेट द्या आणि दर्शन करा या त्रिवेणी संगमचं. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत मला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. आणि शेअर यासाठी करा, जे आपले प्रियजन नर्मदा परिक्रमा करू शकत नाही त्यांची या व्हिडिओमार्फत परिक्रमा घडेल, नर्मदा मैयेचं दर्शन होईल, नर्मदा मैयेचा आशीर्वाद मिळेल. अवश्य पहा माझी नर्मदा परिक्रमा, माझा प्रवास, माझा अनुभव. पुढच्या भागात पाहूया अतिप्राचीन मणिनागेश्वर महादेव. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर.